मेंटल आणि फिजिकल तू हेल्थचा विषय काढलास आणि लाईक you side, मधल्या काळामध्ये खूप वजन वाढलं होतं. आपण असं म्हणतो ना, you look good, you perform good, हे असं हे चालत आलंय. Hruta, स्वतःचे फिजिकल हेल्थ जपण्यासाठी किंवा त्या परे जाऊन मेंटल हेल्थ जपण्यासाठी तू काय करतेस किंवा तू स्वतःला कसं शांत ठेवतेस? कारण प्रत्येक दिवस हा सारखा नसतो, म्हणजे रस्त्यावरच्या चणे विकणाऱ्याला सुद्धा मेहनत करावीच लागते, सोपं काही नाही आहे. कसं जपतेस तू सगळं? आणि जेव्हा तुझं वजन वाढलं होतं ना, तेव्हा अनेक प्रकारच्या कॉमेंट होत्या, अनेक प्रकारच्या, आणि त्याच्यानंतर आत्ता तुझ्या शेपमध्ये आली आहेस, ते कमाल आहे. सो काय तुला ट्रिगर करतं स्वतःला पुश करून त्या एक शेपमध्ये आणायला किंवा इथून स्वतःला फिट ठेवायला?
आता तर ना मला सतत असं व्हायचं ना की म्हणजे मी I have always been a dancer, पण इव्हेंच्युअली पोस्ट 25 ना एव्हरीथिंग चेंज्ड.
या.
म्हणजे तेव्हा मी ऑल्सो मी तेव्हा फुलपाखरू करत होते.
हो
फुलपाखरूच्या दरम्यानच I started putting on. त्याच्यानंतर दादाचे प्रयोग चालू होते, त्याच्यानंतर फिल्म केली, अनन्या केली, मग TP आणि सर्किट केलं.
हो.
पण त्या दरम्यान ना माझं खूप म्हणजे मी एकदा 7 दिवस सलग डे नाईट केलं होतं, म्हणजे मी 7 दिवस झोपले नव्हते.
बापरे.
पण आता मी हे नाही करणार, कारण तेव्हा ना मी ॲज I said ना स्वतः काही प्रायोरिटीच नव्हती अगं तेव्हा. The everything zero down to की अच्छा ओके, म्हणजे मी ह्या मीडियममध्ये पण करते, मी ह्या मीडियममध्ये करते, मी एक प्रूफ करायची जी फेज असते ना, म्हणजे स्वतःला तर करायचंच आहे, पण एक वेगळाच एक झिंग असतो की नाही मी हेही करू शकते, मी तेही करू शकते, आणि मी खरंच करू शकते, तुम्ही मला चान्स तर द्या.
राईट राईट.
आणि एक सतत फील येत असतो ना की मला हा पुढे चान्स नाही मिळणार आहे.
नाही म्हणणार.
ते एक एज असतं वेअर you feel की शिट, हे ह्याच्यानंतर लाईफ डेथ आहे, हे नाही म्हणजे काही होऊ शकतं असं.
हे हो हो.
तर मला असं वाटतं I have made peace with that ना की it is okay to let go few things.
हम्म.
मला खूप ना, I am a hoarder, वस्तूंच्या बाबतीत नाही, इमोशन्सच्या खूप धरून ठेवते.
हम्म.
म्हणजे मी खूप म्हणजे ना मी माझ्या जेन्युअनली लाईक I said ना, माझ्या लक्षात राहतं, मी कधीच नाही विसरत.
हो.
मला कोण मला कसं वागवलंय ना हे मला करेक्ट लक्षात राहतं.
वा.
तर हे ना माझ्या मी खूप धरून ठेवते. आणि आधी काय करायचं ना, मी ते खूप Personally घ्यायचे, मी खूप सेल्फ डाऊटमध्ये जायचं की बापरे म्हणजे हे माझी चूक आहे, नाही नाही हे म्हणजे ना मीच काहीतरी केलंय.
केलंय.
आता ना I am very sorted. आता मला असं होतं की अच्छा ओके, मैं तो गलत नाही हो भाई, नाही ठीक आहे, म्हणजे असं ओके.
हम्म. ओके. <chuckles> हां.
आपल्याला आपले उत्तम संस्कार मिळालेले आहेत, आपण आपला आपला एक पाथ कार्व केलेला आहे स्वतःसाठी. ह्यात पण येऊन आता मला सेल्फ डाऊट येत असेल ना तर थोडासा मग जरा प्रॉब्लेम. आणि हे मला प्रतीकी खूप म्हणजे स्वतःवर का घ्यायचंय तुला की नाही ठीक आहे झालं तुझं करून.
बरोबर.
एका पॉईंट नंतर समोरचा कसा रिॲक्ट करतो किंवा काय करतो हे तुम्ही नाही तुमच्या हातात नाही आहे ते.
बरोबर आहे.
आणि ते जेवढ्या लवकर कळेल ना, I think your life is easier.
बरोबर.
आता मला खरंच मला जेव्हा हवं तेव्हाच मी काम करते, मला जेव्हा हवं तेव्हा मी फिरायला जाते, आणि when I look back, मला असं होतं, हे मी आयुष्य जगल, म्हणजे मला I always wanted a life like this की मला वाटलं ना की मी आज मला फिरायला जायचं, तर माझ्यात ती धमक पाहिजे की हो, मी काढलं तिकीट, मी गेले.
हम्म. या.
हो, मला 10 कामं आलं, मी 10ही कामांना नाही म्हटलं.
हं.
हे माझ्यात धमक पाहिजे. आणि ऑल्सो माझं मुळातच माझ्या काय म्हणतात ना, खर्च किंवा माझं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग खूप लिमिटेड आहे. मला कधीच काही गोष्टींनी, एक्स्ट्रॉर्डिनरी मटेरियलिस्टिक गोष्टींनी फॅसिनेट नाही केलं आहे. त्यामुळे माझा खर्च खूप कमी आहे.
ओह! <chuckles>
ते पण माझ्यासाठी खूप हेल्प करतं, कारण माझं CA सतत मला असं की मॅम, मी काय खर्च दाखवू, मी काय काहीतरी करा. म्हणजे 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 मी ॲक्च्युली ना, there was a phase where मी जेव्हा दुर्वा फुलपाखरू करत होते, माझे काका आहेत, म्हणजे माझ्या मावशी काका, they are very important in my life.
हां.
म्हणजे त्यांनी मला घडवलं आहे. म्हणजे आई बाबा आहेतच, पण माझे मावशी काका, म्हणजे काका तर म्हणजे मी सांगू शकत नाही. त्यांनी ते मला एक्सेल शीट बनवून द्यायचे की तू एवढाच खर्च, तू सलॉनमध्ये गेलीस तरी तू महिन्याला एवढाच खर्च करू शकतेस, तर तू ते अकोमोडेट कर की तू कसं करू शकतेस.
हं.
फ्रॉम this to आत्ता मी जेव्हा हवं तेव्हा जाऊ शकते, हे खूप माझ्यासाठी, ही माझ्यासाठी लक्झरी आहे.
बरोबर आहे. खरं आहे.
आत्ता जे माझ्याकडे आहे ना ती लक्झरी. आणि मी पुढे, मला माहिती आहे मी खूप पुढे जाणार आहे, पण मला घाई नाही आहे. I am okay, मला I am fine.
Go slow.
I want to be लंबी रेस का घोडा अँड नॉट की आले गेली काय कळलं पण नाही बाबा.
हं. करेक्ट आहे. हं.
मला वर्षाला एक फिल्म आली तरी चालणार, नाही आली तरी चालणार आहे.
हं.
म्हणजे मला आतून मी I won't लाय, मलाही ती एन्झायटी येते की कालच आशू माझा खूप जवळचा मित्र आहे, तो कन्येच्या स्क्रीनिंगला आला होता आणि स्क्रीनिंग नंतर मी त्याला म्हटलं, यार मला ना हवं तसं कामच नाही. हे मी एक असं सतत माझं एक असं ना रॅन्डम एक 15-15 दिवसांनी, एक एक महिन्याने ना, प्रतीक माझे जवळचे मित्र आहे ना, मी ऐक ना मला ना जरा, म्हणजे ती एक जे असे जे ठराविक माणसं आहेत ना ज्यांच्यासमोरच तुम्ही दाखवू शकता की तुम्ही वल्नरेबल आहात असं, तर तो मला म्हणाला हे तू बोलूच नकोस, हे तू तर बोलायचंच नाही.
<chuckles> हं. <laughs> हो. हो, हो. <laughs>
आणि मला झालं तू माझ्याशी असं का बोलतोय वगैरे असं.
<chuckles> हां.
There are very few people ना who can get me back to hello, हे तू नाही बोलायचं, गप बस वगैरे, हे नाही बोलायचं तू वगैरे.
Normal. राइट. गप्प बस.
तर मग ॲज अ हे ह्युमन बिंग मला इथे असं होतं मध्येच एक असं, पण आता I have I think got better. आणि फॉर that माझं वर्कआउट हे मी नाही मिस करत आता. म्हणजे I have म्हणजे हे काय ना, आधी मला काय वाटायचं बाप रे एक तास काढायचा आहे, आता मला असं होतं की नाही, हे माझं टाइम टेबल आहे, तुम्ही मला अकोमोडेट करा, सॉरी पण.
हो. टाईम टेबल आहे. बरोबर.
आणि it has changed me.
हं.
मी आज सकाळी माझ्या ट्रेनरला केलेला मेसेज आहे की काल स्क्रीनिंगला मला एवढ्या सगळे म्हणाले की अरे तू किती छान दिसतेस, तू किती किती तू you have maintained.
हो.
आणि मी त्यांना, आणि I am extremely grateful. मी आज त्यांना केलेला मेसेज आहे की I am grateful to you, कारण तुम्ही मला, त्यांनी ते मला अनन्यापासून ट्रेन करतायत ब्रायन सर.
हो.
आणि त्यांनी ना छोट्या, म्हणजे ॲज बेसिक आहे, ज्या मुलीला माहीतही नव्हतं की स्क्वॉट बर्पी क्या क्या होता है ये, म्हणजे काय आहे हे मला नाही माहिती, त्या माणसाने लिटरली मला माहिती आहे की He has made me stronger mentally, physically.
<chuckles>
माझ्यातला कॉन्फिडन्स खूप त्यांच्यामुळे पण वाढला आहे, की I like wearing such few kind of clothes.